नमस्कार मित्रांनो, आज आपण स्पर्धा परीक्षा जशी की पाचवीची असू दे किंवा आठवीची असू दे किंवा इतर कोणत्याही एमपीएससी तसेच पोलीस भरती, बँकिंग इत्यादी कोणत्याही स्पर्धा परीक्षा असू दे, त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा प्रत्येक परीक्षेला विचारला जाणारा प्रश्न आणि तो टॉपिक म्हणजे वयवारी टॉपिक. ठीक आहे मित्रांनो, तर त्या वयवारी टॉपिकवर आज ठराविक मोजकी आणि महत्त्वाची अशी काही गणिते आज आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर आपण त्या गणिताला सुरुवात. हे पहिले गणित आपल्याला बघायचं आहे. पहिलं गणित काय आहे की दीपकचे वय 10 वर्षापूर्वी 30 वर्षे होते, तर तो किती वर्षांनी 60 वर्षाचा होईल? ठीक आहे मित्रांनो, तर आपल्याला काय म्हटलंय की पहिल्यांदा त्यांनी सांगितलं दीपकचे वय 10 वर्षापूर्वी. आता 10 वर्षापूर्वी किती वय होतं हे काढण्यासाठी आपल्याला आजचं वय काय तर मानलं पाहिजे. लक्षात ठेवा मित्रांनो, आपण आजच्या वयावरूनच आजच्या नंतर भविष्यात होणारे वय किंवा भूतकाळामध्ये असणारे वय हे काढणार आहोत. तर आपण आजचं वय जर एक्स मानलं तर 10 वर्षापूर्वीच वय कसं मानणार? समजा जसं तुमचं वय आजचं वय 30 वर्ष आहे, तर मला सांगा मित्रांनो, 5 वर्षापूर्वी तुमचं किती वय झालं? तर 25 असणार आहे. 10 वर्षापूर्वी किती वय झालं तुमचं? तर 20 असणार आहे. हे कसं करता तुम्ही? तर आजच्या वयातून किती वर्षापूर्वीचं वय विचारले ते तुम्ही त्यातून वजा करता. मग तशाच पद्धतीने आजचं वय जर एक्स मानलं तर आपल्याला किती वर्षापूर्वीचं वय दिले? 10 वर्षापूर्वीचं वय दिले. मग आपण एक्स मधून जर 10 वजा केलं तर ते आपल्याला किती दिलेलं आहे? ते दिलेलं आहे आपल्याला 30 वर्षे. म्हणजे एक्स वजा 10 बरोबर आपल्याला दिलेलं आहे 30 वर्षे. तर याच्यावरून एक्स म्हणजे आजचे वय मिळतं. काय आहे त्याचे वय? तर एक्स बरोबर 30, हे 10 इकडे वजा आहे, तिकडे गेल्यावर अधिक होतील, म्हणजेच एक्स म्हणजे आजचे वय किती झाले टोटल? 40 वर्षे झाले. तर आता मला मित्रांनो तुम्ही सांगा, आज जर त्याचं वय 40 वर्ष असेल तर त्याला 60 वर्षाचं होण्यासाठी अजून किती वर्ष लागणार आहे? तर त्याला लागणार आहे 20 वर्षे. तर आपला इथं ऑप्शन आहे 20 वर्षे. ठीक आहे मित्रांनो, तर ऑप्शन आपला 2 नंबर बरोबर येणार आहे. चला मित्रांनो, आता आपण अशाच पद्धतीनं पुढचं गणित बघू. हे झालं आपलं पहिलं गणित. याच्यानंतर आपण पुढचं गणित बघू. पहिलं दुसरं गणित काय आहे की सतीशचे वय 15 वर्षापूर्वी 30 वर्षे होते. परत मित्रांनो तशाच टाईपची कंडिशन आहे. काय? सतीशचे वय 15 वर्षाच्या पूर्वी म्हणजे आजचं वय काय आहे? तर आजचं वय जर त्याचं एक्स मानलं तर 15 वर्षापूर्वी तो किती वर्षाचा असणार आहे? तर आजच्या वयानं 15 वजा करायचं. आजचं वय जर एक्स वर्ष असेल तर 15 वर्षापूर्वी म्हणजे वजा 15, आणि हे किती आहे त्याचं? तर त्याचं वय आहे 30 वर्षे. म्हणजे आपण किती करणार आहे? 30 वर्षे. म्हणजे आजच्या वयातून 15 जर वजा केलं म्हणजे 15 वर्षापूर्वी त्याचं वय किती होतं? 30 वर्षे होतं. तर आजचं वय काय केलं? तर आजचं वय आलं 30 अधिक 15 म्हणजे काय झालं? हे 45 वर्षे त्याचं आजचं वय आलेलं आहे. तर पुढे काय विचारलं? तर आणखी किती वर्षांनी तो 60 वर्षाचा होईल असं आपल्याला विचारलेलं आहे. जर मला सांगा मित्रांनो, आजचं वय जर 45 असेल तर 60 वय अजून किती लागणार आहे याच्यामध्ये? तर 15 लागणार आहे. म्हणजे काय? तर अजून 15 वर्षांनी त्याचं वय 60 वर्षांचे होईल. ठीक आहे मित्रांनो, चला तर अशाच पद्धतीने आपण अजून पुढची गणित बघणार आहे. आता आपण हे 5 नंबरचं गणित बघणार आहे. 5 नंबरच्या गणितामध्ये काय म्हटलं बघा, इथे असं म्हटलं आहे की नेहाचे 13 वर्षापूर्वीचे वय 21 वर्षे होते. परत मित्रांनो इथं तशाच टाईपची कंडिशन आहे. काय कंडिशन आहे की नेहाचे वय म्हणजे काय? 13 वर्षापूर्वी म्हणजे आजचं वय किती मानणार आपण? तर आजचं वय मानणार आहे एक्स वर्षे. मग 13 वर्षापूर्वी किती आलं? तर आजच्या वयात 13 वजा करायचं. म्हणजे जर 13 वजा केलं तर आपल्याला ते किती मिळतं? तर आपल्याला ते मिळतं 21 वर्षे होते. म्हणजे किती आलं? 21 वर्ष आले. म्हणजे आजचे वय किती आले? तर हे 21 अधिक हे 13, कारण का 13 इकडे वजा तिकडे गेलं अधिक होतील. मग 21 अधिक 13 किती? तर 21 अधिक 13 येईल 34. म्हणजे त्याचं आजचं वय आहे 34 वर्षे. तर पुढे काय विचारलं? तर किती वर्षांनी ती 45 वर्षांची होईल? मग मला सांगा मित्रांनो, आज जर 34 असेल तर 45 व्हायला किती लागेल अजून? तर अजून 11 लागेल. तर 11 वर्षांनी ती 45 वर्षांची होईल. ठीक आहे मित्रांनो, तर अशा पद्धतीनं हे सर्व गणित आपण एक एक करत बघत जाणार आहे. हाच फक्त सुरुवातीचा व्हिडिओ आहे, याच्यावर अजून भरपूर सारे व्हिडिओ येतील. तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन पण ही दाबून ठेवा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला आले की त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, धन्यवाद.